नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज वार मंगळवार 5 ऑगस्ट आणि आज आलेली आहे पुत्रदा एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळे असते. पुत्रदा एकादशी ही वर्षातून दोनदा येत असते, एक म्हणजे श्रावण महिन्यामध्ये आणि एक म्हणजे पौष महिन्यामध्ये. पुत्रदा एकादशी ही मुलांच्या भवितव्यासाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी अत्यंत पवित्र तिथी मानली जाते. ज्यांना संतान प्राप्ती नाही आहे आणि ज्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा आहे त्यांच्यासाठी देखील ही तिथी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी भगवान विष्णूंच्या बाळरूपाची पूजा केली जाते, म्हणजेच आपल्या देवघरामध्ये असणाराच बाळ गोपाळकृष्ण त्याची पूजा केली जाते. या एकादशीला भगवान विष्णूंची पूजा केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या नष्ट होतात. तुम्हाला कोणत्या अडचणी असतील त्या अडचणी देखील सहजच दूर होतात. पुत्रदा एकादशी ही वर्षातून 2 वेळेस येत असते. श्रावण महिन्यात येणारी पुत्रदा एकादशी अत्यंत पवित्र मानली जाते, कारण श्रावण महिना अत्यंत पवित्र महिना आहे. हा महिना महादेवाला समर्पित आहे. या महिन्यामध्ये महादेवाची पूजा सेवा केली जाते. त्याबरोबरच या महिन्यातील या एकादशीला विष्णूची सेवा केली जाते. म्हणजेच महादेव आणि विष्णू या दोघांचा एकत्रित पूजा करण्याचा शुभ योग या दिवशी घडून येतो. धार्मिक मान्यतेनुसार ज्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा आहे त्यांनी या दिवशी व्रत आवर्जून करावे. जर आईवडिलांनी हे व्रत केले तर त्यांच्या मुलाच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात व घरामध्ये सुखसमृद्धी कायम नांदते. धार्मिक मान्यतेनुसार पुत्रदा एकादशी अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय केल्यास त्याचे निश्चितच तुम्हाला अनेक पटीने फळ प्राप्त होते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी, साधा सोपा असा एक उपाय सांगणार आहे. आज तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू आवर्जून जाळायची आहे. घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा नष्ट होईल. घरातील सर्वच दोष दूर होतील. तुमच्या घरातील सर्व सदस्यांची, मुलाची, पतीची आणि तुमची देखील खूप प्रगती होईल. तर कापरासोबत अशी कोणती एक वस्तू आहे ती आपल्याला आजच्या दिवशी आवर्जून जाळायची आहे. संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. वेळ न वाया घालवता पुढील आपण माहिती बघूयात. आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेलच तर तुम्ही हा उपाय तिन्ही सांजेच्या वेळेला आवर्जून करावा. 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत तिन्ही सांजेची वेळ असते.
या वेळेमध्ये सकारात्मक लहरी खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतात आणि ही वेळ आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते. तुम्हाला शक्य झाल्यास आवर्जून याच वेळेत करा. शक्य नाही झाले तर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. श्रावण पुत्रदा एकादशीचे हे व्रत तुमच्या मुलाच्या सुखासाठी, दीर्घायुष्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी केले जाते. त्यामुळे प्रत्येक आईवडिलांनी हे व्रत आवर्जून करावं. तसेच ज्यांना संतान प्राप्ती होत नाही, ज्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा आहे त्यांनीसुद्धा या दिवशी भगवान विष्णूंचे बाळरूप बाळकृष्णाची, माता लक्ष्मीची पूजा करावी. या दिवशी बाळगोपाळांना पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यामुळे आपल्या मुलाच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. आज पुत्रदा एकादशीला ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरातील मुलांचे सर्व कल्याण होणारच आहे, त्यासोबतच त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करणार आहे. त्यामुळेच धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठी हा दिवस विशेष मानला जातो. काही विशेष तिथी खूप महत्त्वाच्या असतात. या तिथीवर काही उपाय केल्यास निश्चितच आपल्या आयुष्यावर त्याचे चांगले परिणाम घडताना आपल्याला दिसत असते. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय 100% फलदायी ठरतात. जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी असतील, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, कधीकधी आपल्याकडे पैसा भरपूर येत असतो पण कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो घराच्या बाहेर निघून जातो, म्हणजे लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर नसते. त्याचप्रमाणे तुम्ही खूप कष्ट आणि मेहनत करताय पण तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला हवे तेवढे यश मिळत नाही. तुमच्या काही दिवसाच्या खूप काही इच्छा असतील त्या इच्छा देखील पूर्ण होत नाही. सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टीला तुम्हाला अडचणीला सामोरे जावे लागते. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश येत नाही, उद्योग व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये यश मिळत नाही, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही. त्यामुळे हा उपाय तुम्ही आवर्जून करा. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असतील, नजरबाधा लागली असेल, कधीकधी आपल्या आजूबाजूला वाईट नजरेचे लोक असतात जे आपल्या तोंडावर गोड बोलतात पण माघारी आपल्याविषयी वाईट विचार करत असतात, तर अशा लोकांची नजरबाधा आपल्याला होऊ शकते. अशा प्रकारचा नजरदोष म्हणजेच दृष्ट आपल्याला लागली असेल तर ती देखील दूर होण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, यामुळे देखील आपल्या घरामध्ये आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते. त्याचबरोबर घरात सतत नकारात्मकता जाणवायला लागते आणि सतत भांडणे देखील होत असतात. तर ह्या सर्व समस्या दूर होण्यासाठी देखील हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. मुलांना नजरबाधा होत असेल किंवा ते सतत आजारी पडत असतील तर त्यासाठी देखील हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. कारण कापूर हा सर्व नकारात्मकता दूर करतो आणि घरामध्ये लक्ष्मीला आकर्षित करण्याचे देखील काम कापुरामुळेच होते. त्यामुळे तुम्ही दररोज घरामध्ये कापूर हा आवर्जून जाळावाच. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या देवघरातील दिवा लावून घ्यायचा आहे. घरात वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे व त्यानंतर हा उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. जर मातीची पंती नसेल तर तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकता. पितळाचा, तांब्याचा, चांदीचा कुठलाही दिवा तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही घेऊ शकता.
त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदूळावर 3 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. या वड्या तुम्हाला गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर जर नसेल तर तुम्ही साधा आपला कापूर देखील घेऊ शकता. त्या कापुरावरतीच तुम्हाला 2 अखंड फुलांच्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि 2 हिरवी वेलची ठेवायची आहे. त्यानंतर चिमूटभर काळे तीळ आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्या घरातील मुलांच्या डोक्यावरून पायापर्यंत असे करत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे. कितीही लहानातली लहान मुले असो किंवा मोठी असतील, सर्वांच्या डोक्यावरून हे असे प्रकारे तीळ उतरवून घ्यायचे आहेत. घरातील कर्त्या पुरुषांवरून देखील हा उपाय तुम्हाला करायचा आहे. काळे तीळ त्यांच्याही डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर देखील या प्रकारे 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्या कापरावरती हे तीळ टाकून द्यायचे आहेत आणि देवघरासमोरच बसून तो कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर तिथे प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला मी स्क्रीनवरती मंत्र दिलेला आहे. या मंत्राचे तुम्हाला पठण करायचे आहे. हा मंत्र पठण करणे शक्य नसेल तर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळाने ते भांडं आपल्याला देवघरातून उचलायचे आहे आणि संपूर्ण घरभर फिरवायचे आहे. तुम्ही निरांजन घेतली असेल तर ती तुम्हाला एका डिशमध्ये ठेवून संपूर्ण घरभर तुम्हाला हा धूर पसरवायचा आहे. जेव्हा तुम्ही संपूर्ण घरभर हा धूर पसरवता तेव्हा देखील तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती देखील काही वेळासाठी हे भांडं न्यायचं आहे आणि मधोमध म्हणजेच तुमच्या घराच्या चौकटीच्या मधोमध हे भांडं ठेवायचं आहे. इथे सुद्धा तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. नंतर ते भांडं काही वेळ ठेवल्यानंतर तिथून उचलून आणून आपल्याला आपल्या देवघरामध्ये पुन्हा ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी त्यातील तांदूळ निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आणि बाकी ते भांडं स्वच्छ करून तुम्ही निरांजन, एखादं भांडं, डिश किंवा कापूर जाळायचे भांडे किंवा पंती घेतलेली असेल तर ते स्वच्छ करून तुम्ही पुन्हा वापरू शकता. अतिशय सात्विक आणि 100% प्रभावी असलेला असा अत्यंत साधा सोपा उपाय तुम्हाला आजच्या दिवशी घरामध्ये आवर्जून करायचा आहे. कापूर हा आपल्या घरातील नकारात्मकता दूर करत असतो, वाईट शक्ती, अदृश्य शक्ती ज्या असतात त्या देखील नष्ट करत असतो. कापूर जाळल्याने घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीवास करत असते. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुळशीची देखील पूजा करायची आहे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण भगवान विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. या दिवशी जर तुम्ही तुळशीसमोर एक तुपाचा दिवा लावला तर तुमच्या मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. तुमच्या मुलांना जर नोकरीमध्ये किंवा अभ्यासामध्ये काही समस्या येत असतील तर आज पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची मनोभावे पूजा करावी, त्यांना खीर नैवेद्य म्हणून अर्पण करावी, त्यावर एक तुळशीचे पान ठेवावे. त्यानंतर ती खीर तुम्हाला प्रसाद म्हणून ग्रहण करायची आहे. जर तुमच्या मुलांच्या आयुष्यात सतत काही ना काही अडचणी येत असतील तर तुम्हाला आज एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पूजा करायची आहे.
झाडाला जल अर्पण करायचे आहे. पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावला तर चालेल किंवा तेलाचा असेल तर तो देखील लावा. तुमच्या मुलाच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात आणि त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होते. जर तुमचे मुलं सतत आजारी पडत असतील तर तुम्हाला आज पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूंना गहू किंवा तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि हे अर्पण केलेले तांदूळ तुम्हाला एखाद्या गरीब व्यक्तीला दान करायचे आहेत. गहू किंवा तांदूळ दोन्हीपैकी काहीही एक वस्तू तुम्ही घेऊ शकता. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या मुलाच्या आयुष्यातील आजारपण जे आहे ते दूर होते व मुलं निरोगी होतात. आता गहू किंवा तांदूळ किती घ्यायचे? तुमच्या इच्छेनुसार पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो कितीही घेऊ शकता. तसेच पुत्रदा एकादशीला आपल्या घरातील सर्व समस्या नष्ट होण्यासाठी, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींना त्यांच्या सर्व कामांमध्ये यश मिळण्यासाठी, आपला एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालण्यासाठी, नोकरी असेल तर त्यामध्ये प्रगती होण्यासाठी, घरामध्ये अखंड लक्ष्मीवास करण्यासाठी, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदण्यासाठी तुम्हाला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30च्या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर मसुराची डाळ ठेवायची आहे व त्यावर हा दिवा ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा माता लक्ष्मीचा फोटो तुमच्या देवघरामध्ये असेल किंवा भगवान विष्णूंचा फोटो असेल तर त्यांच्यासमोर लावायचा आहे. त्यानंतर दिव्याला आणि माता लक्ष्मीला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून घ्यायचे आहेत व त्या दिव्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या आहेत. लवंगा अखंड टाकायच्या आहेत, फुलांच्या लवंगा, कुठेही तुटलेली लवंग त्यामध्ये टाकू नका. तिथेच बसून तुम्हाला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून आपल्या घरातील सर्व समस्या नष्ट होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. दुसऱ्या दिवशी मसुराची डाळ तुम्ही घेतलेली आहे ती तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ती गाईला खाऊ घालू शकता. सर्व उपाय हे शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत, तर हे उपाय तुम्ही आवर्जून करा. 100% फलदायी उपाय आहेत. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.